दसरा विजयादशमी पूजाविधी. स्वच्छ पूजाघर, अंगण, पाटचौरस रांगोळी, देवीची प्रतिमा, फोटो किंवा शस्त्र, तलवार, भाला पानांनी डहाळी, तांदूळ, हळद कुंकू, अक्षदा, फुले, हार, अगरबत्ती, दीप, नैवेद्य, गोड, फळे, पदार्थ. सप्तपर्णी आपट्याची पानं सोनं म्हणून वाटतात. नारळ, सुपारी, पंचफलम, गंधपाणी. सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्वच्छ घर करून रांगोळी काढावी. पाटावर लाल पिवळा कापड अंथरून देवीची पूजा किंवा फोटो ठेवावा. समोर कलश बसवावा. पाण्याने भरलेला, त्यावर नारळ ठेवावा. पानांनी सजावट करावी. दिवा लावा, तुपाचा व तेलाचा. आमंत्रण मंत्र, आवाहन मंत्र ओम श्री दुर्गाय नमः म्हणत देवीला आमंत्रण करायचं. देवीला हळद कुंकू, फुले, अक्षदा अर्पण करावी. देवीला नैवेद्य ठेवावा. पुरणपोळी, शिरा, गोड पदार्थ. आरती म्हणावी. दुर्गे दुर्घट भुवनी किंवा जय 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 भवानी, जय जय देवी जय भवानी ही आरतीसुद्धा म्हणू शकता. शस्त्रपूजन करायचे. दसऱ्याच्या दिवशी शस्त्र, तलवार, भाला, हत्यार याची पूजा केली जाते. शस्त्राला स्नान घालून फुले, कुंकू, अक्षदा लावून आरती करावी. हे सामर्थ्य व न्यायाचे प्रतीक मानले जाते. आपट्याची पूजा करावी. सोनं वाटणे. आपट्याच्या झाडाची पूजा करणे. सोनं करून पान तोडावी. ती पानं सोनं म्हणून नातेवाईकांना व शेजाऱ्यांना वाटावीत. पान देताना म्हणावं, सोनं घे सोनं दे, सोन्यासारखं नातं वाढू दे. राम रावण कथा उल्लेख. याचा दिवस श्रीरामांनी रावणाचा वध करत विजय मिळवला, यामुळे याला विजयादशमी म्हणतात. राम, सीता, लक्ष्मण यांची आठवण करून देणारा छोटासा प्रसंग सांगू शकतेस. देवीची आरती व मंत्रोच्चार करून पूजा करावी. घरातील लहानापासून तर मोठ्यापर्यंत सर्वांना आपट्याची पानं द्यावीत. शेवटी सर्वांना शुभेच्छा द्यायच्या. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या आयुष्यात नेहमी विजय व मंगल असो हे म्हणायचं. दसरा म्हणजे विजयादशमी. या दसऱ्याच्या दिवशी श्रीरामाने रावणावर विजय मिळवला. तसेच देवी दुर्वेने दुर् दुर्गेने महिषासुराचा वध करून धर्माचा विजय केला. याला सत्ववृत्तीचा विजय आणि दुष्टवृत्तीचा पराभव असा अर्थ आहे. काही ठिकाणी हा नवीन कामाची सुरुवात करण्याचा दिवस मानला जातो. सकाळी किंवा दुपारी शुभ मुहूर्तात पूजा केली जाते. दुपारची वेळ अपराकाल विशेष मानली जाते. काही ठिकाणी संध्याकाळी सीमेवर जाणे, सीमोल्लंघन प्रथा करणे.
देवीची व कलश स्थापना करणे. पाटावर रांगोळी घालून कलश ठेवा. कलशात पाणी, हळद, नाणं, सुपारी, पंचांग घाला. नारळ ठेवून लाल वस्त्र बांधा. त्यावर देवीची प्रतिमा किंवा मूर्ती ठेवा. आज विजयादशमीचे निमित्त देवीपूजन करतो अशी प्रार्थना करा. सुरुवातीला गणपतीची पूजा करा. अक्षदा, फुले अर्पण करा. दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती याची पूजा करा. गोड पदार्थ, फळ अर्पण करा. जय देवी जय दुर्घट भारी अशी भवानीची आरती म्हणा. जुने वस्त्रे, साधने, हत्यार, गाडी, व्यवसायाची साधने स्वच्छ करून सजवतात. त्यांना हळद कुंकू लावणे, फूल आरती करतात. हे शौर्य, सामर्थ्य, व्यवसाय व प्रगतीचे प्रतीक मानले जातात. संध्याकाळी आपट्याच्या झाडाजवळ जातात. झाडांना नमस्कार करून पानं तोडून आणतात. ही पानं एकमेकांना सोनं म्हणून वाटली जातात. त्यावेळी म्हणतात, सोने घ्या आणि सोन्यासारखं जीवन जगा. लहानशा रामायणाचे प्रसंग, राम रावण युद्धविजय, दुर्गा मातेची कथा, महिषासुराचा वध करून विजयादेवीचा विजय या गोष्टी दोन ते तीन मिनिटे व्हिडिओ सांगितला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नातेवाईक, मित्र, शेजाऱ्यांना सोनं, आपट्याची पानं देतात. नवीन कामाची सुरुवात, नवीन खरेदी याला शुभ मानतात. अनेक गावात रावण दहन करून दुष्ट प्रवृत्तीवर विजयावर प्रतीक मानतात. देवीचे सुंदर सजावट, दिवे, फुला, कलश स्थापन जडवून शस्त्रपूजा, तलवार, साधन गाडीमध्ये आपट्याचे पानं.